राधाकृष्ण विखे पाटील जरांगे पाटलांमध्ये बंद दाराआड चर्चा. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहत आहात लोकाशा न्यूज. मराठा आरक्षणासंदर्भात राज्यात सध्या तणावाचे वातावरण असतानाच आज महत्त्वाची घडामोड घडली. मराठा आरक्षण उपसमितीचे अध्यक्ष आणि राज्याचे मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी आज आंतरवली सराटीत जाऊन मराठा आंदोलक नेते मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली. दोघांमध्ये जवळपास सव्वा तास बंद दरवाजामागे महत्त्वपूर्ण चर्चा झाली. ही भेट पूर्णपणे व्यक्तिगत असल्याचं स्पष्टीकरण विखे पाटील यांनी दिलं असलं तरीही मराठा आरक्षणावर सध्या सुरू असलेल्या राज्यव्यापी घडामोडींमुळे या भेटीकडे राजकीय व सामाजिक वर्तुळात मोठं लक्ष वेधलं जात आहे. यावेळी दोघांनी एकमेकांचा औपचारिक सत्कार केला. विखे पाटील यांनी या भेटीनंतर माध्यमांशी बोलताना सांगितले की ही केवळ तब्येतीची विचारपूस करण्यासाठी केलेली भेट होती. दोन सप्टेंबरच्या जी आरवर न्यायालयाने स्थगिती दिलेली नाही, त्यामुळे प्रक्रिया न्यायाच्या चौकटीत सुरू ठेवण्यात काहीही गैर नाही. ते पुढे म्हणाले की ओबीसी समाजाच्या आरक्षणाला कुठलाही धक्का बसणार नाही. एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्येच जर मंडल आयोगाची अंमलबजावणी करताना मराठा समाजाचा विचार झाला असला तरी आज ही परिस्थिती उद्भवली नसती. यासाठी शरद पवार हे जबाबदार आहेत. सद्य परिस्थितीमध्ये हैदराबाद गॅझेटियर संदर्भातील जी आरवर न्यायालयात खटला सुरू असतानाही काही भागांमध्ये आंदोलने आणि मोर्चे काढले जात आहेत. यावर प्रतिक्रिया देताना विखे पाटील म्हणाले की अशा वेळी गावोगावी मोर्चे काढून सामाजिक तणाव वाढवणे योग्य नाही. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा लोकाशा न्यूज आणि आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.